एव्हरीवन, मी आरोग्य सल्लागार छाया आणि Fitness with Chhaya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे जे की डॉक्टरांचंही म्हणणं आहे की बरीच लोक डॉक्टरकडे जातात आणि विचारतात की चरबी जाळणारे आम्हाला औषधं द्या. तर त्यावेळेस डॉक्टर काय म्हणतात माहिती आहे की चरबी जाळणारं कुठलंही औषध नाहीये, कारण की चरबी ही तुम्हालाच तुमची जाळायची असते, कुठल्याही औषधाने ती जाळली जात नाही आणि त्याला कुठलाही शॉर्टकट मार्ग नाहीये. त्याला फक्त दोनच मार्ग आहेत, ते म्हणजे तुमची एक्सरसाइज आणि तुम्ही काय खाताय, म्हणजे तुमची फास्टिंग, तुम्ही कोणत्या क्वालिटीचं जेवण करताय आणि ते किती बर्न करताय याच्यावर डिपेंड असते फॅट बर्न होणं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बघा मार्केटमध्ये खूप प्रिपरेशन येतात, परंतु ते चरबी किती जाळतात आणि त्याचा आपल्या शरीरावर काय इम्पॅक्ट फॅक्ट्स होतात तर ते काही माहिती नाहीये. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशी बरीच लोक आहेत जे की मॉडर्न औषध म्हणून घेतात की चरबी बर्न करण्यासाठी, परंतु ते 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 त्यांनी चरबी जाळली जात नाही, तर त्याचा जे काही ऑपटेक आहे तो कमी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की चरबी जाळणारी जी काही औषधं आहे ते फॅट बर्न करण्या इथपर्यंत, म्हणजे मायट्रोकॉन्ड्रिया जो आहे तो फॅट बर्न करतो आणि त्याच्यापर्यंत तो जो इनर लेअरला असतो आपल्या त्याच्या इथपर्यंत आणण्याचं काम ही औषधं करू शकतात, परंतु जाळू शकत नाहीत, म्हणजे जाळणारी औषधं नाही आहेत. तर ती डिपेंड आहेत तुम्ही किती एक्सरसाइज करता, तुम्ही किती जेवण करता आणि जेवण केलेलं जे काही फॅटमध्ये कन्वर्ट झालेलं ते फॅट तुम्ही कसं बर्न करता यावर डिपेंड आहे त्या गोष्टी. आणि बरीच लोकं बघा 4 टाईम खातात आणि 4 टाईम खाण्यामध्ये त्यांचा जो इन्सुलिन लेवल आहे तो इन्सुलिन लेवल त्या त्यावेळेस तो पीकवर म्हणजे वरती जातो, परत तो खाली येतो. आणि बरीच लोकांची पचनक्रिया ही चांगली असते तर ते 2 वेळेस जेवण करतात, तर दिवसभरामध्ये त्यांचा एकच वेळेस जो इन्सुलिन लेवल आहे तो वरती जातो आणि रात्री तो डीपमध्ये राहतो. परंतु अशी लोकं आहेत की जी नाईट शिफ्ट करतात किंवा रात्रीची मुलं अभ्यास करतात, तर त्यावेळेस ती रात्रीची जेवण करतात. तर आपण हे रिदम समजून घेतलं पाहिजे की आपल्या शरीराचं एक घड्याळ आहे, जे मग ते लिव्हरचा असो, आपल्या हार्टचा असो, ब्रेनचा असो. जसं आपण पाहिलं की जेव्हा आपण रात्रीचं जेवण करतो त्यावेळेसचं जे काही नॅचरली आपलं जे घड्याळ आहे, क्लॉक्स आहे, तर ते वेगळे असतात. म्हणजे जर आपण पकडलं लिव्हरचं, तर लिव्हर हे डेला वेगळं काम करतं आणि नाईटला वेगळं काम करतं. म्हणजे संध्याकाळी 6च्या नंतर त्याचं वेगळं काम चालू असतं. म्हणजे वेगळं म्हणजे काय, आपण जेही अन्न खातो ते पचवण्याचं काम ते दिवसा करत असतं आणि 6च्या नंतर ते घड्याळ बंद होतं. म्हणजे जेही आपण संध्याकाळी 6च्या नंतर तेही आपण रात्री खाणार आहोत तर ते उलट चालू होतं. म्हणजे घड्याळ तर बंद असतं कारण की पचवण्याचं काम स्टॉप झालेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यावेळेस लिव्हर हे आपला मेटाबॉलिझम रेट हे करेक्ट करण्यामध्ये गुंतलेला असतो. आणि आपण तिथं जर रात्रीचं जर जेवण केलं किंवा आपण दोन पाव खाल्ली परत अजून जेवण केलं तर ते पूर्णपणे आपल्या शरीरावर त्या आहाराचा, त्या जेवणाचा दुष्परिणाम होतो. आणि इवन फक्त लिव्हरवरच नाही त्याचा लोड आहे, तर तो पूर्ण, कारण की लिव्हर हे 500 फंक्शनवर काम करतं. मग त्याच्यामध्ये आपले जे मेन मेन आहेत ज्याच्यात हृदय आलं, मेंदू आला आणि ह्याच्यावर सुद्धा त्याचा खूप असं टोलिंग होतं आणि त्याचा परिणाम होतो. त्यामुळे रात्रीचं जेवण आपण टाळलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण त्याऐवजी काय केलं पाहिजे, कधी जेवण केलं पाहिजे आणि कुठला आहार घेतला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी तुम्ही मला डिटेल माझा मेसेज किंवा कमेंट करू शकता. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही मला मेसेज करू शकता. Yes, so thank you so much.